सोलापुरातील सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या पाठीमागील बाजूस असलेल्या कोडगी शिवारातील एका शेतातील विहिरीत पोहण्यासाठी उडी मारलेल्या तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना रविवारी घडली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून मृताच्या नातेवाईकांनी घातापाताचा संशय व्यक्त केलाय. सादिक अब्दुल हमीद शेख, वय बत्तीस, राहणार नई जिंदगी, solapur असे मृत तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सादिक शेख हे रविवारी दुपारी आपल्या मित्रांसोबत कोडगी शिवारातील मित्र अबू बकर हारून सईद यांच्या शेतात हुरडा खाण्यासाठी गेले होते. शेतात हुरडा पार्टी झाल्यानंतर सायंकाळच्या सुमारास जवळच असलेल्या विहिरीत पोहण्याची इच्छा झाल्यानं सादिक यांनी विहिरीत उडी मारली. मात्र विहिरीच्या तळाशी मोठ्या प्रमाणात साचलेल्या गाळात ते अडकल्यानं वर येऊ शकले नाही. सादिक बराच वेळ पाण्याबाहेर न आल्यानं त्यांच्या मित्रांनी विहिरीत उडी मारून त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र अंधार व खोल विहीर असल्यामुळे त्यांना यश आले नाही. त्यानंतर तातडीनं वळसंग पोलीस ठाण्याला घटनेची माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच वळसंग पोलीस ठाण्यातील पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने शोधमोहीम राबवून सादिक शेख यांना विहिरीतून बाहेर काढले. त्यानंतर तात्काळ त्यांना उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासापूर्वी सादिक यांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले.